तर भारत आणि pakistan यांच्यातील तणावाच्या पार्श्वभूमीवर atariborder या ठिकाणी भारतीय लष्कराकडून विशेष खबरदारी घेण्यात आली आहे. पर्यटकांची वर्दळ असलेला संपूर्ण परिसर हा निर्मनुष्य असून हॉटेल्स, दुकानं ही पूर्णतः बंद आहेत. भारत pakistan सीमेवर नेमकी काय स्थिती आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी थेट atariborderवरून.
गेल्या काही दिवसांपासून भारत आणि pakistan यांच्यामध्ये जोरदार संघर्ष सुरू आहे. पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केलेला होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर भारताकडनं एअर स्ट्राईक करण्यात आलेला होता. तब्बल 15 दिवसांनी भारताने जे प्रत्युत्तर दिलेलं होतं त्या प्रत्युत्तराच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जगभरामध्ये pakistanचा या सगळ्या दरम्यान जो खरा चेहरा आहे तो भारतानं उघड केलेला होता. जवळपास 26 पर्यटकांचा त्या ठिकाणी नाहक जीव गेल्यानंतर संपूर्ण भारतामध्ये संतापाची लाट उसळलेली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय सैन्य दलाच्या तिन्ही प्रमुखांशी बैठक घेत संपूर्ण रणनीती ठरवलेली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर pakistanला चोख प्रत्युत्तर देण्यात आलेलं होतं. एअर स्ट्राईकच्या माध्यमातून जे दहशतवाद्यांचे अड्डे आहे ते उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं होतं. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर आता सध्याच्या घडीला मी atariborder या ठिकाणी आहे. भारत pakistanची सीमा 1 किलोमीटर अंतरावर या ठिकाणी आपल्याला असल्याचं बघायला मिळतं आणि त्या संपूर्ण परिसरामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी भारतीय लष्कराकडनं चोख बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे. एकूणच pakistanकडनं रात्रीच्या वेळेला जो ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न केला जातो त्याला चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. भारताकडे असलेली जी उपकरणं आहे त्याच्या माध्यमातून भारतीय लष्करांकडनं pakistanचा जो हल्ला करण्याचा प्रयत्न आहे तो उधळून लावला जातोय. अशी ही गेल्या अनेक दिवसांपासूनची स्थिती सध्या भारत pakistan या संपूर्ण सीमेवरती आपल्याला बघायला मिळते. एकूणच जर हा संपूर्ण परिसर बघितला तर याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची वर्दळ असायची, मात्र एकूणच ही तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर या ठिकाणी जर बघितलं तर जे हॉटेल्स असतील, दुकानं असतील ती संपूर्णतः या ठिकाणी बंद आहे. संपूर्ण परिसर जो आहे तो निर्मनुष्य असल्याचं या ठिकाणी बघायला मिळतंय. अगदी क्वचितच या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते ये जा करताना या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र भारतीय लष्कराकडनं या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये या दृष्टीनं विशेष अशी खबरदारी घेतली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील ज्या भारतीय लष्कराला सूचना दिलेल्या आहेत त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर या सगळ्या दरम्यान जर pakistanकडनं जर गोळी चालवली गेली तर त्याला उत्तर म्हणून गोळा चालवला जाईल अशा स्वरूपाचा इशारा pakistanला दिलेला आहे. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर भारतीय आणि pakistan या सीमेवर ज्या विविध ठिकाणी भारतीय लष्करांच्या ज्या तुकड्या आहेत त्यांच्याकडनं विशेष अशी खबरदारी या ठिकाणी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह मी किरण ताजने, Pudhari News, atariborder.